तोंडावर खरं बोलून मोकळं होणाऱ्यांना नेहमीच वाईट ठरवलं जातं, कारण ते कोणाचा विचार करत नाहीत. त्यांना जे बरोबर वाटतं तेच ते करतात. पण लोकांना हेच पचत नाही. हे कलियुग आहे. इथे गोड खोटं बोलणाऱ्यांना स्वीकारलं जातं आणि पाठीमागून वार करणाऱ्यांना शहाणं समजलं जातं. तुम्ही किती खरे आहात, तुमचं मन किती स्वच्छ आहे, हे कोणालाच महत्त्वाचं वाटत नाही. इथे सत्याला आवाज नाही आणि शांत राहणं म्हणजे कमजोरी समजली जाते. म्हणूनच कधीकधी खरं असणं ही शिक्षा वाटते. पण तरीही लक्षात ठेवा, ही शिक्षा तात्पुरती असते आणि खोट्यांसोबत मिळालेली मान्यता नेहमीच पोकळ असते. खरं असणं कठीण आहे, पण स्वतःशी खोटं न होणं यापेक्षा मोठं काहीच नाही.